पेठजवळ असलेले सावळघाट येथे सुयोग पेट्रोल पंपाचे उद्घाटन संपन्न झाले. सावळघाट येथे पेठला जाणारे तसेच पेठवरून नाशिकला येणाऱ्या जाणाऱ्या पेट्रोल टाकण्यासाठी नागरिकांची जी समस्या होती ती आता सुयोग पेट्रोल पंप यांच्या आजच्या उद्घाटन होऊन नागरिकांसाठी नवीन सुविधा झाली. त्यामुळे अनेक नागरिकांच्या समस्या यांच्यामुळे दूर होणार आहे. आज सुयोग पेट्रोल पंपाचे उद्घाटन झाल्यानंतर अनेक मित्रपरिवार, नागरिक, पेठ परिसरातील सर्व गावातील नागरिकांनी, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, मित्रपरिवार, नातेवाईक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून गवळी कुटुंब यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आलेल्या मान्यवरांचे गवळी कुटुंबांनी स्वागत केले.